नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी देवीदास ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका विश्रांती काळाच्या बागेत आलेलो आहे. या बागेमध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी आपण या ठिकाणी व्हिजिट दिली होती. शेतकऱ्याचं म्हणणं होतं आपण छाटणी घ्यावा की नाही किंवा नाही घ्यावी, पण त्यावेळेस आपण बागेचे निरीक्षण केल्यानंतर हे लक्षात आलं होतं की बागेमध्ये नैसर्गिक ताण आपल्याला त्या ठिकाणी कुठेही दिसून आला नव्हता. त्यामुळं त्या बागेमध्ये आपण थोडं झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास अशा फवारण्या घेऊन आता या दहा ते बारा दिवसामध्ये बागेची थोडी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला बदललेली दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, या पंधरा दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांनी विचारलं बागेची छाटणी कधी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, जर बागेमध्ये नैसर्गिक ताण नसेल तर डिसेंबरमध्ये बागाची छाटणी माझ्या अनुभवानुसार शंभर टक्के तुम्ही टाळावी, जेणेकरून त्या ठिकाणी तुमचा होणारा खर्च वाचेल आणि आपल्या बागेतलं स्टोरेजही वाया जाणार नाही. कारण डाळिंब बागेला नव्वद टक्के सपोर्ट असतो हा नैसर्गिक ताणाचा. जर नैसर्गिक ताण असेल तर त्या ठिकाणी डाळिंब बाग आपल्याला नक्कीच कळी देते आणि ताण नसेल तर अशा बागांमध्ये आपल्याला कळी भेटत नाही. दुसरा विषय, या बागेमध्ये आता जे आपल्याला तण दिसतंय या तणाचा आपण या ठिकाणी बंदोबस्त करू शकता ब्रश कटरच्या साहाय्यानं किंवा मशागतही आपण हलक्या हाताने मशागत आपण या ठिकाणी करू शकता, वरती खुरपणी करू शकता. दोन्ही झाडाच्या मध्ये आपण गल्लीमध्ये म्हणता येईल, या गल्लीमध्ये जास्त खोलवर मेहनत न करता या ठिकाणी आपल्याला तण निघेल अशा प्रकारची मेहनत आपल्याला या बागांमध्ये करायला चालते. तिसरा प्रश्न अनेक शेतकऱ्यांचा होता की या बागांमध्ये आता खत भरायला चालेल का? शेतकरी मित्रांनो, आपण बाग विश्रांतीवर दिलेली आणि अशा बागांमध्ये खत भरणं विश्रांती काळात रासायनिक खत भरणं हे योग्य नाही. त्या ठिकाणी तुम्ही अगोदर आता गड्डा करून शेणखत भरून ठेवू शकता. आपलं काम छाटणी झाल्यानंतर वाढणार नाही म्हणून शेणखत आपण भरून ठेवू शकता, परंतु रासायनिक खत उगाच बाग धरण्या अगोदर महिनाभर त्या ठिकाणी भरून ठेवू नका. चौथा विषय असा आहे, अनेक शेतकऱ्यांनी विचारलं की जर तानावर बाग नसताना आपण त्या ठिकाणी बाग धरली तर आपल्याला काय काय अडचणी येतात. शेतकरी मित्रांनो, अडचणी भरपूर येतात. फक्त थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं जे ध्येय असतं कमी खर्चामध्ये जास्त कळी कशी निघेल, ती कळी काढायला आपल्याला या ठिकाणी खूप अडचणी येतात. बागेवरती खूप आगारी येते, बागेवरती खूप शूट येतात आणि त्यामुळं आपल्या बागेतलं स्टोरेज हे त्या काडीकडे चाललं जातं आणि कळी चौकातून निघायला जे स्टोरेज पाहिजेत ते त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तितकं राहत नाही. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या याच्यातून माझा अनुभव हे सांगतो की बाग ज्यावेळेस शंभर टक्के नैसर्गिक ताणावर असेल किंवा सत्तर टक्क्याच्या पुढे, कारण ज्या मध्यम जमिनी, ज्या भारी जमिनी आता नंतरचं झालेल्या उशिरा पावसामुळे या बागांमध्ये बऱ्यापैकी ताण आलेला नाही, मग अशा बागांमध्ये आपण शंभर टक्के ताण यायची जर वाट पाहिली तर आपल्याला नक्कीच फेब्रुवारी मार्च उजेडेल आणि आपली बाग बहार हा खूप उशिरा जातो. आणि पावसाळ्यात अशा जमिनीमध्ये ज्या आपण ब्लॅक सॉईल जमिनी म्हणतो, या जमिनीमध्ये आपल्याला उशिरापर्यंत खूप त्रास होतो. यामुळं बाग शंभर टक्के जरी ताणावर नाही आली पण बाग जवळजवळ पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला ताणावरती यायला पाहिजेत. अशा काडीवरती आपण माल धरणं हे योग्य राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.